55व्या भारतीय आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव 2024 मध्ये navjyot bandiwadekar यांना घरत गणपती या मराठी चित्रपटासाठी पदार्पणातील सर्वोत्कृष्ट दिग्दर्शनाचा पुरस्कार देण्यात आलाय. 26 जुलै 2024 रोजी प्रदर्शित झालेल्या घरत गणपती या चित्रपटात कोकणातील गणेशोत्सव आणि घरत कुटुंबातील नात्यांची गुंतागुंत या गोष्टी दाखवण्यात आल्या होत्या. भारतीय सिनेमात युवा प्रतिभावंतांच्या योगदानाची दखल घेत देशभरात चित्रपट निर्मिती करणाऱ्या युवा प्रतिभेला प्रोत्साहन देण्यासाठी माहिती आणि प्रसारण मंत्रालयाअंतर्गत राष्ट्रीय चित्रपट विकास महामंडळानं यंदाच्या इफ्फी आवृत्तीसाठी भारतीय चित्रपटासाठीचा पदार्पणातील सर्वोत्कृष्ट दिग्दर्शकाचा पुरस्कार नव्यानं सुरू केला आहे. प्रमाणपत्र आणि 5 लाख रुपये रोख असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. हा पुरस्कार इफ्फीच्या समारोप सोहळ्यात navjyot bandiwadekar यांना त्यांच्या घरत गणपती या मराठी चित्रपटात प्रभावितरित्या मांडलेल्या कथेसाठी प्रदान करण्यात आलाय. परंपरा आणि आधुनिक संवेदनांना जोडणारी हृदयस्पर्शी कथा सादर करण्याच्या क्षमतेबद्दल परीक्षकांनी बांदिवडेकरच्या दिग्दर्शनाचं सुद्धा कौतुक केलं. बांदिवडेकर यांनी कौटुंबिक बंधांची गुंतागुंत मोठ्या चांगल्या रीतीनं मांडली आहे. कौटुंबिक जीवनातील बारकावे उत्तमरित्या अधोरेखित केले आहेत आणि त्यामुळेच पहिल्याच प्रयत्नात चित्रपटात सगळ्या गोष्टी उत्तम जमून आल्या, अशा शब्दात ज्युरीनं त्यांचं कौतुकही केलंय. पूर्वावलोकन समितीनं शिफारस केलेल्या पाचही चित्रपटांचं पुनरावलोकन केल्यानंतर ज्युरीनं त्यांच्या उल्लेखनीय कामगिरीबद्दल बांदिवडेकर यांना एकमतानं निवड केलंय. प्रशस्तीपत्रात ज्युरीनं घरत गणपतीचं सुरेख कथा सादरीकरण आणि दमदार अभिनयाबद्दल कौतुक सुद्धा केलं. वेगवेगळ्या पिढ्यांमध्ये काही छोटे मतभेद जरी असले तरी कुटुंबातील ऐक्याचे प्रभावितरित्या दर्शन घडवले आहे, असं सुद्धा ज्युरीनं प्रशस्तीपत्रात नमूद केलंय. भूषण प्रधान, निकिता दत्ता, अश्विनी भावे, अजिंक्य देव, संजय मोने, शुभांगी लाटकर, शुभांगी गोखले, सुषमा देशपांडे आणि इतर अनेक कलाकारांची मांदियाळी या सिनेमात आपल्याला पाहायला मिळते.
The best debut director of Indian feature film, Navjyot Bandiwadekar for Gharat Ganpati.
There you go. Gharat Ganpati is the film. And there's the director walking up on stage.
कोई तो तरीका होगा ना जिससे परिवार भी एक हो और गणपति भी 1.5 दिन का ना हो.
Round of applause, ladies and gentlemen. Gharat Ganpati is the movie.
Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.